महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून काही महिने झाले, पण अजूनही काही प्रश्न अनुत्तरित आहेत. आता मनसे प्रमुख राजठाकरे यांनी थेट निवडणुकीच्या प्रक्रियेवरच संशय व्यक्त केला आहे. त्यांच्या मते काही निकाल इतके अविश्वसनीय आणि संशयास्पद आहेत की यामागे मोठा डाव असू शकतो. राज ठाकरेंचं नेमकं म्हणणं काय आहे? त्यांच्या आरोपात काही तथ्य आहे का? नमस्कार, मी विकास आणि बघूयात खरं काय. राज ठाकरे यांनी केलेला सर्वात मोठा दावा म्हणजेच मनसेचे आमदार राजू पाटील यांना त्यांच्या स्वतःच्या गावातून एकही मत मिळालं नाही. चौदाशे मतदार असलेल्या गावात हा निकाल शक्य आहे का? ही निवडणूक पारदर्शक होती का, की निकाल आधीच ठरवले गेले होते? राजू पाटलांचा मतदारसंघ, एका गावात चौदाशे मतदार आणि निकाल काय लागतो? शून्य मते. हे शक्य आहे का, की कुठेतरी काहीतरी मोठा डाव खेळला गेला आहे? गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांनी मतदान केलं होतं, मग ही मतं गेली कुठे? मतमोजणी प्रक्रियेत काहीतरी गडबड झाली आहे का? जर राजू पाटील यांना त्यांच्याच गावातून एकही मत मिळालं नाही तर प्रश्न असा निर्माण होतो, मतदान यंत्रणेत छेडछाड झाली आहे का? लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त एक जागा मिळाली, पण काही महिन्यातच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत त्यांना बेचाळीस जागा मिळतात. हे आकडे आपल्याला काय सांगतात? निवडणुकीची दिशा एका ठराविक पद्धतीने ठरवली जात आहे का? निवडणूक आयोग यावर खुलासा करणार आहे का? राज ठाकरे यांचा अजून एक अनपेक्षित पवित्रा. ते कधी भाजपा विरोधात जातात तर कधी त्यांच्या समर्थनात. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी यांच्या उमेदवारीला त्यांनी पाठिंबा दिला. दोन हजार एकोणीस मध्ये ते भाजपवर तुटून पडले, पण नंतर पुन्हा मोदींचं कौतुक करायला लागले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर टीका करत त्यांना हिटलर आणि गोएबल्स म्हणत जोरदार प्रचार केला. पण काही महिन्यातच त्यांनी भाजपसोबत गोड बोलायला सुरुवात केली. ShivSena भाजप युती तुटल्यानंतर अनेकांना वाटलं की मनसे आणि ShivSena एकत्र येतील, पण तसं काहीही झालं नाही. उलट राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवरच टीका केली. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर राज ठाकरेंनी मराठी अस्मितेचा मुद्दा घेतला, पण नंतर त्यांनी भाजपाच्या हिंदुत्वाच्या अजेंड्याला पाठिंबा दिला.
मग उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करत भाजपाला ताकद देण्याचा प्रयत्न केला. मग अचानक त्यांची रणनीती बदलते आणि ते पुन्हा विरोधात बोलू लागतात. तर मित्रांनो, मुद्दा असा आहे की राजठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकी कोणती भूमिका बजावत आहेत? कधी भाजपाच्या बाजूने तर कधी भाजपा विरोधात, कधी शिवसेनेसोबत तर कधी शिवसेनेविरोधात. हे सगळं त्यांच्या रणनीतीचा भाग आहे का, की ते स्वतःलाही दिशाहीन वाटत आहे? हे गोंधळलेपण त्यांच्या राजकीय भविष्यासाठी धोकादायक ठरू शकतं का? तुमच्या मते राजठाकरे यांनी स्पष्ट भूमिका घ्यायला हवी का? त्यांचे निर्णय तुम्हाला योग्य वाटतात का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला वाटतं की हा मुद्दा सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवा तर हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आणखीन राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या खरंकाय चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.